शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांच्या पथकानं सुमारे 35,000 किमतीचा तंबाखू मिश्रित विमल गुटखा पकडला. या प्रकरणी धीरज अनिल जयस्वाल या संशयिताच्या विरोधात शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा शहर व ग्रामीण परिसरात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला तंबाखू मिश्रित गुटख्याची साठा व विक्री मनाई असतानाही सर्वत्र मानवी शरीराचा अपायकारक असणारा तंबाखू मिश्रित विमल गुटखा अजूनही राजरोसपणे विक्री होत आहे. याबाबत वाढत्या तक्रारीची दखल घेऊन अन्न सुरक्षा विभागाच्या पथकांनी काल दिनांक 30 जानेवारी रोजी शहरासह ग्रामीण भागात याबाबत माहिती घेतली असता प्रकाशा येथे देव मोगरा माता मंदिरासमोरील शेडच्या जवळ हा संशयित MH 39 N TVS कंपनीची स्कूटी क्रमांक 4011 या दुचाकीवर अवैधरित्या गुटखा विक्री करीत असताना रंगेहात पकडण्यात आला. त्याच्याजवळील सुमारे 35,334 रुपये किमतीची विमल गुटख्याची प्रत्येकी 100 पाऊचची 158 पाकिटे आणि स्कूटी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा अधिकारी आनंदा भाऊराव पवार यांच्या फिर्यादीवरून कलम 223, 274, 275 व कलम 123 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप सिंग मोहिते हे करीत आहेत.